नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत यवतमाळ येथील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे यवतमाळ येथील आजचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. त्यामध्ये सुपर कापसाला 7500 ते 7525 रुपयापर्यंतचा भाव यवतमाळमध्ये कापसाला मिळत आहे. तर मीडियम क्वालिटी कापसाला 7400 ते 7500 रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. सुपर फरदड कापसाला 6700 ते 6800 रुपयापर्यंतचा भाव यवतमाळमध्ये कापसाला भेटत आहे. तर फरदड कापसाला 5700 ते 6600 रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.